Rolling and action. Phone लावलास. वाजतोय फोन, वाजतोय फोन. हाय.
हा हा श्रीनू, अरे देवळात पोहोचलास काय?
हो हो, पोचलो.
हा हा हा, पूजेचा सगळा सामान आणला ना?
काय did okay. याच्यामध्ये फोन येईल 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 येईल. एक्साइटमेंटमध्ये त्याच कधी फोन येईल आणि तेवढ्यात फोन आला. हा हॅलो, किती आलीस?
हा, झालं काय, झाली काय पूजा?
हो आई, पूजा झाली.
हा, पार पाडा का नाही, नीट पार पडा. हा
ऋषी आणि श्रीनू दोघं
दोघांनी एकत्र पूजा केली जाऊन.
गणरायाच्याच मनाची इच्छा असेल त्या दोघांचं लग्न व्हावं, तर मग कुठलंच विघ्न त्यांच्या लग्नात येणार नाही. उत्तम झालं.
काय ऋषी आणि श्रीनून दोघांनी एकत्र जाऊन पूजा केली.
चला, परमेश्वराचीच इच्छा असेल की दोघांचं लग्न व्हावं, तर मग कोणतंच विघ्न त्यांच्या लग्नात येणार नाही.
काय did okay. Roll sir. असा हात नको ठेवू सर.
असं होतं ना, मी आता ठेवलेलं, असं ठेवलेलं, मग हात बोलताना काढते खाली.
हा ओके. हा नाही, तसाच मग कंटिन्यू ठेव.
मी आता ठेवला होता असं.
ठेवला होतास. बरं. Roll, rolling and action.
काय नाही रे, अरे पूजा नीट झाली का नाही ताच विचारलं मी, बाकी काय नाही. हा आता मजा करा तुम्ही, मजा करा. हा, आम्ही आता निश्चिंत झालो. ठेवताय हा, ठेवताय फोन. गोवा दादा, अरे लवकर येवा.
एक्साइट झाली, सेल्फ लुक काढलास.
अरे या ना लवकर.
एक्साइट झाली, सेल्फ लुक काढला. होल.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.